नमस्ते, आज मी बनवणार आहे रसगुल्ले. चला तर आता सुरू करूया. आहे गायचं दूध आहे एक लिटर. वेळेस उकळीपर्यंत ह्या दुधाला शिजवायचं आहे. पर्यंत आपण विनेगर पाण्यामध्ये टाकून घेऊया. तीन चमच टाकलेला आहे विनेगर. आता तीन चमच आपल्याला पाणी टाकायचं आहे. एक तीन चमच याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे विनेगरमध्ये. उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आता दुधामध्ये थोडं थोडं विनेगर टाकून घ्यायचं आहे. हे बघा, दूध आता आपलं फुटलेलं आहे. गाळून घेऊया. चाळणी ठेवलेली आहे, त्यावरती कॉटनचा कपडा ठेवलेला आहे. काही पाणी गाळून घ्यायचं आहे. त्यावरती थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. थंड पाणी टाकल्यामुळे ते विनेगरचा वास वगैरे असलेला ते निघून जातो. याचं पाणी असं इचडून घ्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, चार वेळेस बस करायचं आहे. त्यानंतर असंच चाळणीमध्ये ठेवायचं आहे. थोडंसं ह्याच्यावरती ओझं ठेवायचं आहे. असं ठेवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिट ठेवून घ्यायचं आहे. हे आहे, बघूया कसं झालेलं आहे. आता प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि याला असं तोडून घ्यायचं आहे. प्रकारे आता आपण याला एकदम स्मूथ तिंबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला नऊ मिनिट असं मळून घ्यायचं आहे. नऊ मिनिट आपले झालेले आहेत. मध्ये एक चमच मैदा टाकून घ्यायचा आहे. आणखीन एक मिनिट ही मळून घ्यायचं आहे. एक मिनिट झालेला आहे. आता सर्वच मिळून दहा मिनिट ह्याला मळून घेतलेला आहे. आता पाक बनवून घेऊया. एक वाटी साखर घालायची आहे. त्यामध्ये पाच वाट्या पाणी टाकायचं आहे.
आता ह्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. उकळी येईपर्यंत तोपर्यंत आपण ह्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हलक्या हातानं असं गोल गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे अशा प्रकारे सगळेच बनवून घ्यायचे आहेत. प्रकारे गोळे बनवून घेतलेले आहेत. चला तर आता आपण यांना पाकात सोडू. उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण गोळे सोडून घेऊया. असं एक एक दूर दूर सोडून घ्यायचं आहे. पाच मिनिट आता ह्याला शिजवून घ्यायचं आहे. असंच पाच मिनिट ढक्कन लावून आता शि-, शिजवलेलं आहे. आता झाकण लावून ह्याला आणखीन पाच मिनिट शिजवायचं आहे. झाकण न लावता पाच मिनिट ह्याला शिजवून घेतलेला आहे. झाकण लावून पाच मिनिट शिजवून घेतलेला आहे. तर त्यावरती आपण आता गरम पाणी आहे हे तीन चमच असं सोडून घ्यायचं आहे, कारण शिजल्यानंतर पाक कमी होतो म्हणून हे टाकून घ्यायचं आहे पाणी. पाक कमी होऊ द्यायचं नाही. आणखी आणखीन पाच मिनिट ह्याला झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त फुगलेले आहेत. आणखीन एक वेळेस वरती पाणी टाकून घ्यायचं आहे गरम, दोन चमच. आणखीन झाकण लावून पाच मिनिट आणखीन शिजवून घ्यायचं आहे. आपले वीस मिनिट झालेले आहेत. ही बुडाशी जाऊन जे बसलेले आहेत ते आपले परफेक्ट आता बनलेले आहेत. रसगुल्ले रेडी आहेत. आवडले असेल तर एक वेळेस नक्कीच करून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.